गडचिरोली जिल्ह्यात maharashtra विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने अडुसष्ट गडचिरोली, एकोणसत्तर अहेरी व सदुसष्ट आरमोरी विधानसभा मतदारसंघाकरिता दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. गडचिरोली जिल्हा हा माओवादीग्रस्त असल्याने माओवादी हे सुरक्षा दलांच्या जवानांवर प्राणघातक हल्ला करणे, स्फोट घडवून आणणे, सरकारी मालमत्तेचे नुकसान करणे इत्यादी देशविघातक कृत्य करीत असतात. या निवडणुकीच्या अनुषंगाने सदर मतदान प्रक्रिया निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी गडचिरोली पोलीस दल पूर्ण तयारीनिशी सज्ज आहे. ही निवडणूक यशस्वीपणे पार पाडण्याकरिता केंद्रीय सशस्त्र पोलीस दल, राज्य सशस्त्र पोलीस दलाच्या एकशे अकरा कंपनी तसेच Nagpur शहर maharashtra पोलीस अकादमी, नाशिक व पोलीस प्रशिक्षण केंद्र Nagpur अशा विविध ठिकाणांहून एकूण पाचशे पोलीस अधिकारी व अंमलदार तसेच स्थानीय सातशेच्या वर गृहरक्षक दलाच्या सुरक्षा जवानासह एकूण सोळा हजारच्या वर सुरक्षा जवानांचा फौजफाटा जिल्ह्यातील संपूर्ण मतदान केंद्रावर तैनात करण्यात आलेला आहे. निवडणूक बंदोबस्ताकरिता तैनात संपूर्ण सुरक्षा जवानांना निवडणुकीच्या अनुषंगाने उच्च दर्जाचे प्रशिक्षण देण्यात आले आहे. यासोबतच जिल्ह्यातील तीनशे सदुसष्ट अतिसंवेदनशील मतदान केंद्रावर केंद्रीय सशस्त्र पोलीस दल तैनात करण्यात आलेले असून सी सिक्स्टी सीआरपीएफ पथकाच्या सदुसष्ट तुकड्यामार्फत जिल्ह्यातील अतिसंवेदनशील जंगल परिसरात माओवादी विरोधात अभियान राबविण्यात येणार आहे. maharashtra tv twenty four साठी गडचिरोलीतून हरेंद्र मडावी यांची रिपोर्ट.